फरक अंतराळ पराभव हा आमच्या सरकारसुद्धा धक्काच आहे.
साहेब, तुम्ही एका बाजूला इकडं आज आला असताना दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये सरकार स्थापन करण्याची गडबड सुरू आहे.
विधानसभा निवडणूक.
तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघता आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन म्हटले होते, ते कसे येतील की एकनाथ शिंदेचा चेहरा ब्रँडिंग केला होता?
मी नाही सांगू शकणार. असं आहे की त्यांच्याकडे दोनशे तीस का दोनशे किती इतकी प्रचंड मेजॉरिटी आहे, त्यामुळे त्यांना काही चिंता नाही.
दोनशे तीस दोनशे तीस.
त्यांनी बसून निर्णय घ्यायचा, ते निर्णय आज उद्या काहीतरी घेते.
साहेब, या निकालानंतर आता तुमची बैठक काही महाविकास आघाडीची बैठक होणार आहे का?
साहेब, विरोधी पक्षनेता म्हणून कोण
आज तुम्ही कराडमध्ये आहात, पृथ्वीराज चव्हाणांची तुम्ही काही भेट घेणार आहात, असं काय आहे?
नाही, आज उद्या उद्याच्याला आमच्या जे उमेदवार निवडून आले ते आणि ज्यांचा पराभव झाला आमच्या, त्यांची बैठक उद्या जयंतराव पाटलांनी बोलवली. उद्या आमदारांची, दहा आमदारांची, आणि परवाच्या दिवशी सबंध आमचे उमेदवार होते ते आणि त्या त्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष यांची बैठक जयंतरावांनी बोलवलेली आहे. आणि पार्लमेंटचं काम उद्यापासून सुरू होतं आहे, पण या दोन्ही बैठकीला मी मुंबईत थांबणार.
साहेब, अजित पवार गटाचे.